इथे खूप छान अशी फुलं फुललेली आहेत. हे आपलं केलीचं झाड आणि हे अबोलीचे झाड खूप छान झालेले आहेत. मंडळी, आज आपल्याला हा पसारा काढायचा आहे, तर दोन तीन दिवस तरी आपल्याला जाणार आहेत, कारण की पुढे पण बरीच लाकडं आहेत, ती सर्व एकत्र करून एका ठिकाणी आपल्याला ठेवायचे आहेत. तर मजूरकर पण मिळत नाही आपल्याला, कारण की सगळे इकडे तिकडे कामधंदाला आता जातात, कोणी घरी मिळत नाही. तर या मग तुम्ही पण मदत करायला. पुढे पण बरीचशी लाकडं आहेत आणि हा जो छपरावर पडलेला आहे पाला पाचोला तोही काढायचा आहे आपल्याला, परंतु त्याच्यासाठी वरती तर आपण मोठी माणसं चढू तर ते <laughs> मोडून पडेल, तर त्याकरिता आपल्याला कोणीतरी छोटा बघायला लागेल. तर या मग तुम्ही पण मदत करायला. Good morning guys, नमस्ते, नमस्कार, शुभ सकाळ, सुप्रभात. कशा आहात? चांगलेच असाल आणि असायलाच पाहिजे. तर मी आता जो पसारा दाखवला तो आपण काढणार आहोत, तर त्यानंतर कसा ते पुन्हा मी शॉर्ट काढून तुम्हाला दाखवणार आहे, तोपर्यंत पाहत राहा. तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत तुम्ही तुमची काळजी घ्या आणि सुरक्षित राहा. Bye bye.